नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं आश्वासन. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी साखर कारखान्यांनी नफ्यातून पंचवीस लाख रुपये देण्याचे निर्देश. एस आर थर्टीन प्रकारच्या कफ सिरपवर राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडून बंदी. लातूर, धाराशिव तसंच नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस. आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा पाकिस्तानवर अठ्ठ्याऐंशी धावांनी विजय. आता सविस्तर बातम्या. राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल, असं आश्वासन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिलं. अहिल्यानगर जिल्ह्यात लोणी इथं शेतकरी मेळाव्यात ते काल बोलत होते. महाराष्ट्र सरकारनं सविस्तर अहवाल पाठवल्यानंतर तात्काळ मदत दिली जाईल, असं शहा म्हणाले.
मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाए.
शेतकऱ्यांना उत्पन्नाचं आणखी साधन मिळावं याकरता सहकारी साखर कारखान्यांनी गाळप चालू नसताना इथेनॉल तसंच भाजीपाला आणि इतर उत्पादनांसाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन शहा यांनी केलं. प्रवरानगर इथं डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचा नूतनीकरण सोहळा शहा यांच्या उपस्थितीत झाला. तर लोणी इथं त्यांच्या हस्ते सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. याशिवाय देशातला पहिला सहकारी कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्प आणि स्प्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्पाचं उद्घाटन देखील शहा यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी बोलताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याची ग्वाही दिली. साखर कारखान्यांना त्यांच्या नफ्यातून पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी पंचवीस लाख रुपये देण्याचे निर्देशही त्यांनी दिले. राज्य शासनानं नदीजोड प्रकल्प राबवण्याचा आणि त्यातून राज्यातला दुष्काळ दूर करण्याचा निश्चय केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पुढच्या पाच ते सात वर्षात टप्प्याटप्प्यानं पाणी गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणल्यानंतर नाशिक, अहिल्यानगर परिसर आणि मराठवाड्याचा दुष्काळ भूतकाळ असेल, असं कार्य राज्य शासन करेल, असं त्यांनी नमूद केलं. सहकार मंत्रालयानं साखर उद्योगात पारदर्शकता आणली, जुन्या परंपरा आणि नव्या संशोधनांची सांगड घालून सहकार चळवळ मजबूत केल्याचं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. तर महाराष्ट्राला साखर कारखानदारीनं समृद्ध केलं, अडचणीत आलेला साखर उद्योग अमित शहा यांनी वाचवला, उसाला आणि साखरेला चांगला भाव मिळाला, असं अजित पवार यांनी नमूद केलं.
श्री गुरु गोविंद सिंहजी नांदेड विमानतळ आता महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या अधिकृत देखरेखीखाली चालवलं जाणार आहे. शिर्डी आणि अमरावतीनंतर हे आता महाराष्ट्र सरकार चालवणारं तिसरं विमानतळ ठरलं आहे. हा टप्पा व्यापार, पर्यटन आणि रोजगार यासाठी महत्त्वाचा असून मराठवाड्याच्या विकासाला नवी गती मिळेल, असं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या सततच्या पाठिंब्यासाठी आभार मानले. वस्तू आणि सेवा परिषदेनं जीएसटी कररचनेत केलेल्या सुधारणा बावीस सप्टेंबरपासून लागू झाल्या. यामुळे समाजातल्या सर्व घटकांना लाभ झाला आहे. महाराष्ट्रातल्या अर्थव्यवस्थेत या सुधारणांमुळे कशाप्रकारे सकारात्मक बदल झाले याविषयी जाणून घेऊ.
जीएसटी सुधारणांचा राज्याला मोठा फायदा होणार आहे. कापूस आणि वस्त्रोद्योग हे राज्यातलं महत्त्वाचं क्षेत्र. मराठवाड्याच्या काही भागासह लगतच्या सोलापूर जिल्ह्यात वस्त्रोद्योग केंद्र आहेत. धागे आणि कपड्यांवरील जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के केल्यामुळे कच्च्या मालाच्या खर्चात सुमारे सहा ते सात टक्के बचत होण्याची शक्यता आहे. यामुळे वस्त्रोद्योग क्षेत्राला थेट लाभ मिळेल. पैठणीतल्या पैठणी विणकर कविता ढवळे यांनी या जीएसटी कर कपातीबद्दल या शब्दात आपलं मत व्यक्त केलं.
आमच्या पैठणी व्यवसायाला म्हणजे आता आम्हाला ते एक्स्ट्राचे जे टॅक्स द्यावा लागत होता तो कमी झाल्यामुळं आम्हाला त्याचा फायदा होईल किंवा तो कस्टमरला पण जर जसं वाटत होतं की आता हे जास्तच टॅक्स द्यावा लागायचे किंवा आम्हाला पण ते रॉ मटेरियलवरती सुद्धा आम्हाला जास्तच टॅक्स व्हायचे, तर याचा फायदा आम्हाला नक्कीच होईल की ते थोडं कमी असल्यामुळे सगळ्यांना असं थोडं समाधान वाटेल की थोडे टॅक्स वगैरे कमी झालेत म्हणून.
राज्यातलं ऑटोमोटिव्ह आणि ऑटो कॉम्पोनंट क्षेत्र फक्त देशाच्या वाहन उत्पादन क्षेत्रातच महत्त्वाचं स्थान राखत नाही, तर शहरीकरण आणि आर्थिक विकासाला चालनाही देतं. जीएसटी दर अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आल्यामुळे लहान कार, तीनशे पन्नास सीसीपेक्षा कमी क्षमतेच्या दुचाकी आणि ऑटो पार्ट्सच्या करात कपात झाली आहे. या बदलामुळे वाहन आणि स्पेअर पार्ट्सच्या किमतीत मोठी घट अपेक्षित आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं महाराष्ट्र देशातल्या अग्रगण्य राज्यांपैकी एक आहे. जीएसटी सुधारणांमध्ये हॉटेल रूम्सच्या भाड्यावरील कर बारा टक्क्यांवरून पाच टक्के केल्यामुळे पर्यटक आणि व्यावसायिक प्रवाशांसाठी इथलं वास्तव्य तुलनेनं स्वस्त होईल. याशिवाय संरक्षण उत्पादनं, औषध निर्मिती, आर्थिक सेवा आणि विमा, चित्रपट आणि मनोरंजन उद्योग, माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्र, नवीकरणीय ऊर्जा उपकरणं आदी क्षेत्रातही जीएसटी कपातीमुळे महाराष्ट्राला मोठा फायदा होणार आहे. ही नवीन कररचना ग्राहकांची खरेदी क्षमता वाढवत आहेच, शिवाय महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अधिक सक्षम करत आहे.
कफ सिरपमुळे मध्य प्रदेश आणि राजस्थानात बालकांच्या मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागानं कोल्ड्रिफ सिरप नावाचं औषध विकणं आणि वितरित करण्यावर तात्काळ बंदी घातली आहे. या कफ सिरपमध्ये डायएथिलीन ग्लायकॉल नावाचा विषारी घटक भेसळ करण्यात आल्याचा आरोप आहे. या औषधाच्या एस आर थर्टीन या बॅचचा वापर करण्यास बंदी घालण्यात आली असून या औषधाचा साठा स्थानिक औषध नियंत्रण प्राधिकरणाकडे जमा करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत.
दरम्यान कफ सिरपच्या गुणवत्तेवर आणि तर्कसंगत वापरावर केंद्रीय आरोग्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या आरोग्य तसंच मुख्य सचिवांची बैठक झाली. सर्व औषध उत्पादकांनी सुधारित शेड्यूल एमचं काटेकोर पालन करणं आवश्यक असल्याचं आरोग्य सचिवांनी या बैठकीत अधोरेखित केलं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. राज्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तातडीनं मदत करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. ते काल पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. राज्य सरकारनं केंद्राकडून मदत मिळवण्यासाठी लवकरात लवकर प्रस्ताव द्यावा. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस पिकांचं मोठं नुकसान झालं असून त्याचं सविस्तर मूल्यांकन आवश्यक असल्याचं पवार यावेळी म्हणाले. लातूर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी काल पुन्हा पाऊस झाला. लातूर तालुक्यात मुरुड परिसरात काल दुपारच्या सुमारास मुसळधार पाऊस पडला असून शेती पिकांचं मोठं नुकसान झालं. सोयाबीन, ऊस आणि अन्य काही पिकांचंही नुकसान झालं असून काही भागातल्या जमिनी देखील वाहून गेल्या. मुरुड ते वाठवडा, मुरुड ते पाडोळी मार्गे कळंबच्या दिशेनं जाणारी वाहतूक देखील ठप्प झाली होती. दरम्यान पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी काल जळकोट तालुक्यातल्या तिरुका इथं तिरू नदी काठावरच्या शेतपिकांच्या नुकसानीची पाहणी केली. शेतकऱ्यांनी या अडचणीच्या काळात खचून जाऊ नये, या संकटातून सावरण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. निलंगा तालुक्यात मसलगा सिंचन प्रकल्पाच्या खचलेल्या भिंतीची देखील भोसले यांनी पाहणी केली. या ठिकाणी दुरुस्तीची कार्यवाही गतीनं करावी अशी सूचना त्यांनी केली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी काल रेणापूर तालुक्यात डिगोळ देशमुख इथं नुकसानग्रस्त शेतपिकांची पाहणी केली. राज्य सरकारच्या मंत्री समितीनं पूरग्रस्तांसाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलातून पंधरा रुपये कपातीच्या घेतलेल्या निर्णयाची तसंच शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी पाठवलेल्या नोटिसांची होळी शेट्टी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. धाराशिव जिल्ह्यातही पाच दिवसांच्या खंडानंतर पुन्हा जोरदार पाऊस झाला. कळंब, भूम, धाराशिव आणि वाशी तालुक्यात झालेल्या पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला होता. नांदेड जिल्ह्यातही पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. विभागात अनेक ठिकाणी पाऊस पुन्हा सुरू झाल्यानं धरणांमधून विसर्ग वाढवण्यात आला आहे. पैठणच्या जायकवाडी धरणातून नऊ हजार चारशे बत्तीस, माजलगाव धरणातून दहा हजार पंचवीस, येलदरी धरणातून सहा हजार नऊशे वीस तर ऊर्ध्व मानार प्रकल्पातून चार हजार आठशे एकोणसाठ दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मराठवाडा तसंच विदर्भ विभागात उद्या सात ऑक्टोबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत कोलंबो इथं झालेल्या सामन्यात भारतानं पाकिस्तानचा अठ्ठ्याऐंशी धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करत भारतीय संघानं निर्धारित षटकात सर्वबाद दोनशे सत्तेचाळीस धावा केल्या. हरलीन देओलनं सर्वाधिक शेहेचाळीस धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल आलेला पाकिस्तानचा महिला संघ त्रेचाळीस षटकात एकशे एकोणसाठ धावांवर सर्वबाद झाला. तीन बळी घेणारी क्रांती गौड सर्वोत्तम खेळाडू ठरली. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना केंद्र सरकार सर्वतोपरी मदत देईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं आश्वासन. एस आर थर्टीन प्रकारच्या कफ सिरपवर राज्याच्या अन्न आणि औषध प्रशासनाकडून बंदी. आणि लातूर, धाराशिव तसंच नांदेड जिल्ह्यात मुसळधार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.